जय बाळूमामा.
जय बाळू.
जय बाळा.
हे औष बाटल्या कशा आहेत काय?
ते बाटल्या मेंढराला शेंबाड हे येते, मेंढर चारा खाते.
मग पाजून घेतलं काय समजा मेंढरा?
पाजून घेतले की.
किती खंड आहे टोटल?
सात खांड आहे टोटल.
जरा औषध दाखवाय जरा. औषध झालं पाजायचं?
झाले का औषध पाजून? हे उरलेले घेऊन चाललोय.
किती किती मेंढर आहे समजे?
दोन हजार.
दोन हजार. खा याला खांड म्हणलं काय किती आहे?
खांड मालक एका एका खांडावर एक एक खांड मालक आहे.
सगळ्या खंडाला.
आता कुठल्या तालुक्यात पालखी आहे काय?
आता तालुका दौंड,
हां, जिल्हा कुठला येतो?
जिल्हा दौंड येतोय, तालुका
भिगवण
भिगवण. हा, भिगवण भिगवण तालुक्यात आसपास असेल एवढं तर आम गेले ना.
येतंय.
हां हां हां.
जिल्हा पुणे, हा तालुका दौंड.
जिल्हा पुणे. किती नंबर पालखी आहे काय?
पंधरा नंबर पालखी आहे.
कारभारी?
कारभारी राहुल दादा वाघमोडे.
बरं बरं. आता हे उरलेलं औषध आता कशाला पाजायचं आहे काय?
हे गंडांना पाजायचं आहे, गंड राहिले.
गंडांना पिल्ल्याला चालतंय का औषध?
चालतंय की.
ही का काय काय काम करते औषध?
हे शेंबाडासाठी, परत ना चारा जरा खाते ते,
चारा खाते ते, शरीर जरा तंदुरुस्त राहतंय.
हां,
स्ट्रॉंग राहतंय.
हा
म्हणजे गोचिड वगैरे काय असेल ते पडते म्हणा.
होय होय.
हा, पडतंय ना म्हणजे.
म्हणजे का किती दिवसाला डोस असतोय काय?
हे म्हणजे आपलं वातावरण बघून असतं.
वातावरण बघून असतोय का? मग आधी कुठलं औषध पाजलं होतं का? आता हे काय पहिल्यांदा पाजले?
नाही, हे आता पाजले. ह्याच्या आधी आम्ही ह्याच्या सेवेत आधी कुठला डोस दिला असला तर दिला असला आपल्याला.
हां, आता हे शेळ्यांना बाहेर का समजायला?
समजेल समजेल पाहिजे.
शेंगद्याला, शेळ्यांना, पिल्यांना.
आता फक्त गंड राहिले तर गंडांसाठी उरले एवढं.
ही किती तासात झालं म्हणजे समजा पाजायचे?
हे नाही झालं तर एक तासाभरात समजा झालं.
तासाभरात झालं का? तुमचं गाव कुठलं?
आम्ही सांगोला.
सांगोलावरून लांब आला, लांब आला इकडं.
लांब म्हणजे आपल्याला छंदच तेवढा आहे हो.
आलोय
बरं बरं. तुम्ही कुठल्या खंडावर आहे काय?
मी हाय पिवळ्या खांडाव.
हां, हिरव्या खंडावर का?
मी हिरव्या खंडावर.
म्हणजे तुम्ही देखरेख तुमची दिवसभर असते म्हणायचं.
हा, देखरेख आपलं सेवेला आले म्हटल्यावर देखरेख करणं भागच आपलं.
हम्म, बरं बरं. मग आता जे ता तरी मित्रांनो, मी सांगोलकर पांडू. तरी तुम्ही यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला. तर जय बाळूमामा.